नमस्कार श्रोते हो, माणूस स्वतःच्या नशिबाचा निर्माता आहे. त्याचे भविष्य आणि आरोग्य हे त्याचे काम, जीवनशैली, दैनंदिन दिनचर्या आणि खाण्याच्या सवयींवर अवलंबून आहे. देवाने माणसाला किमान शंभर वर्षांचे आयुष्य दिले आहे, पण तो किती दिवस स्वतःला निरोगी ठेवतो हे त्या व्यक्तीवर अवलंबून असते. यासाठी काही नियम आहेत जे आपल्या आदरणीय ऋषीमुनींनी आणि आयुर्वेदाचार्यांनी बनवले आहेत. या नियमांचे पालन करणारी व्यक्ती निरोगी आणि सक्षम राहते आणि शंभर वर्षे जगते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये असे काही नियम बघणार आहोत जे तुम्हाला दीर्घ आयुष्य जगण्यासाठी मदत करतील. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. एक. रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ तांब्याचे भांडे शुद्ध पाण्याने भरून ठेवावे. सकाळी नित्यक्रमानंतर तांब्याच्या भांड्यात ठेवलेल्या पाण्याने तोंड पूर्ण भरावे आणि दोन्ही डोळे उघडल्यानंतर तेच पाणी हळूहळू बाहेर टाकावे. यामुळे डोळ्यांचे आजार पूर्णपणे बरे होतात. दोन. आवळ्याचा रस आणि कोरफडीचा रस एकत्र करून सकाळी रिकाम्या पोटी आणि रात्री जेवणानंतर अर्ध्या तासाने सेवन केल्याने माणूस निःसंशयपणे शंभर वर्षे निरोगी आयुष्य जगू शकतो. तीन. संध्याकाळी तांब्याच्या भांड्यात तीन चार ग्लास शुद्ध पाणी ठेवावे. सकाळी ते पाणी कोमट करा आणि पायाच्या बोटांवर बसून पाणी प्या. याच्या मदतीने कोपर दुखत असल्यास तो बरा होतो. चार. आंघोळ करताना प्रथम कपाळावर पाणी टाकावे. डोक्यापासून पाणी पायापर्यंत येईल. यानंतर पायाचे तळवे दगडाच्या तुकड्याने किंवा विटाच्या तुकड्याने घासून स्वच्छ करावेत. त्यामुळे चेहरा आकर्षक होऊन दिवसभर तजेला राहतो. पाच. सकाळचा नाश्ता हलका, सहज पचण्याजोगा आणि फळे खावी. न्याहारी किंवा रात्रीचे जेवण केल्यानंतर शंभर पावले चालत जा आणि व्राजसनात पाच ते दहा मिनिटे बसा. सहा. पूर्व दिशेला तोंड करून अन्न सावकाश चघळले पाहिजे, यामुळे आयुर्मान वाढते. उत्तरेकडे तोंड करून अन्न खाल्ल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो. सात. जेवण करण्यापूर्वी हात पाय थंड पाण्याने धुवावे आणि पाच दहा मिनिटे हसावे. हे अमृत सारखे सर्व प्रकारचे फायदे प्रदान करते. जेवणानंतर काही मिनिटे अग्नीचे ध्यान करावे. आठ. रात्री जास्त जेवण करू नये. कधीही कमी प्रमाणात जेवावे, कारण यामुळे झोप भंग पावते. नऊ. तुम्ही दररोज करत असलेल्या कामातून स्वतःला मुक्त करून आठवड्यातून किमान एक दिवस विश्रांती घ्या. रोज तेच काम केल्याने शरीर थकते आणि आयुर्मानही कमी होते. दहा. सूर्यास्ताच्या वेळी झोपू नये, आंघोळ करू नये, वाचन करू नये किंवा खाऊ नये. यावेळी प्राणायाम करावा. अकरा. आयुर्वेदाचे तीन स्तंभ आहेत, आहार, झोप आणि ब्रह्मचर्य. यांचे पालन नक्की करा. बारा. माणसाला निरोगी राहण्यासाठी चांगली झोप, कठोर परिश्रम, व्यायाम आणि संतुलित आहार अत्यंत आवश्यक आहे.
तेरा. उन्हाळ्यात कोमट पाण्याने आणि हिवाळ्यात थंड पाण्याने आंघोळ करावी. आयुर्वेदाचे हे तत्व अलोपॅथीच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. चौदा. दुधावर फेस येणे खूप फायदेशीर आहे, म्हणून दूध कोमट असले पाहिजे आणि नंतर फेस येईपर्यंत नीट ढवळून प्यावे. पंधरा. एखाद्याने किमान पंधरा ते वीस मिनिटे अन्न चघळले पाहिजे आणि ते आनंदाने खावे. यामध्ये घाई करू नये, कारण घाईघाईने अन्न खाणे अत्यंत हानिकारक आहे. सोळा. चांदीच्या ताटात अन्न खाल्ल्याने डोळ्यांची तीक्ष्णता वाढते, कफ, पित्त आणि वायू संतुलित राहतात. पितळेच्या ताटात अन्न खाल्ल्याने बुद्धी वाढते आणि रक्त शुद्ध होते. सतरा. दगड किंवा मातीच्या ताटात कधीही अन्न खाऊ नये, कारण संपत्ती आणि देवी लक्ष्मी नष्ट होते. लोखंडाच्या ताटातील अन्न कधीही खाऊ नये, कारण ते बुद्धीचा नाश करते. अठरा. कफ, खोकला, सर्दी, ताप असल्यास शिवलिंग मुद्रा करावी. यासाठी उजव्या हाताचा अंगठा वरच्या दिशेने राहील अशा प्रकारे दोन्ही तळहातांची बोटे एकत्र करा. एकोणीस. सोने, चांदी, तांबे आणि लोह हे पाणी अतिशय पौष्टिक आणि शरीराच्या विकासासाठी एक सामान्य टॉनिक आहे. उच्च रक्तदाब, सांधेदुखी, पोलिओ, मानसिक आजार आणि कुष्ठरोगात तांब्याच्या भांड्यात पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. वीस. चांदीच्या भांड्यात पाणी प्यायल्याने पचन आणि मूत्राशयाशी संबंधित सर्व आजार दूर होतात. एकवीस. श्वास, फुफ्फुस, हृदय आणि मेंदू यांच्याशी संबंधित सर्व आजारांमध्ये सोन्याच्या भांड्यात पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. बावीस. निसर्गाने आपल्याला अशी फळे दिली आहेत ज्यांचा आकार मानवी शरीरात तयार झालेल्या सर्व अवयवांप्रमाणेच आहे. योग्य प्रमाणात सेवन केल्यास त्या अवयवांचे आजार बरे होतात. तेवीस. उदाहरणार्थ अक्रोडाचा आकार मेंदूशी, बदामाचा आकार डोळ्याशी, सफरचंदाचा आकार हृदयाशी, द्राक्षाचा आकार फुफ्फुसाशी, काजूचा आकार मूत्रपिंडाशी, आंबा, पपईचा आकार पोटापर्यंत, पेरू, नाशपातीचा आकार अंड्याच्या पेशी आणि केळी, लिंगाचा आकार शक्तीसारखा असतो. श्रोते हो, या गोष्टींवर लक्ष देऊन अंगीकारल्यास माणूस शंभर वर्षे निरोगी आणि रोगमुक्त राहू शकतो यात शंका नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.